मित्रांनो, आता तुम्हाला बघता येईल आपण कासमाल येथून पाचगणी इथे आलो आहोत. हे पाचगणीचे घर आहेत सर्व, म्हणजे खूप मोठी वाडी आहे. तर इथून आपल्याला आता पुढे बाईकने रस्ता जायला हे नाही, तो आपल्याला बघायला भेटेल पेणचा मिरगड. तर आपण आता परत मागे जातोय आणि मागे परत विचारून मग मिरगडला जो रस्ता जातोय तो विचारू. मला वाटते बहुतेक तर तिथून आपल्याला चालत जायला लागणार आहे. टाईम पण खूप झाला आहे, मला आता 4:40 झालेत आणि इथून जायला आपल्याला घरी अंधार होणार आहे. हा बा, अच्छा अच्छा, जाऊ दे. फायनली आपल्याला रस्ता भेटलेला आहे. येथील म्हणजे लोक भले सुशिक्षित नाहीत एवढी, पण मनाने खूप चांगले आहेत. त्यांनी स्वतःहून आपल्याला रस्ता दाखवला. आपण वाडीच्या थोडं पुढं गेलो होतो, मागे बघायला भेटेल आपल्याला वाडी. तर वाडी जेव्हा स्टार्टिंग होते तिथून रस्ता आहे आणि हा रस्ता आपल्याला बहुतेक गडाच्या पायथ्यापर्यंत घेऊन जाईल आणि मग तिथून थोडं अंतर आहे आपल्याला 10-15 मिनिटाचा, तो चालत जायचा आहे. मित्रांनो, आता सध्या आपण आहोत मिरगडच्या पायथ्याजवळच म्हणावं लागेल. आपण इथे तुम्हाला बघायला भेटेल कासमालवरून खूप सरळ रस्ता आहे, तो येतो म्हणजे पाचगणीला. आणि पाचगणीनंतर ही पाचगणीनंतर अशी पायवाट आहे, हे पाय तरी पण आपण बाईक घेऊन आलोत आणि मग इथून पुढे चालत जायचं आहे आपल्याला मिरगडला. तर बरेचसे यूट्यूबर किंवा व्लॉगर बरेचसे लोक येतात खालीपर्यंत आणि आपल्या कासमाल बघतात आणि तिथूनच हा मिरगड म्हणून सांगून पुढे निघून जातात. तर असं नाही आहे, मिरगड किल्ला आहे, त्याचे अवशेष पण आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला कासमालवरून तोच रस्ता पकडून खूप पुढे यावं लागेल. तेथून नंतर तुम्हाला बघा ही खूप मोठी वाडी आहे, याला पाचगणी म्हणतात आणि पाचगणीच्या मागे हा मिरगड आहे.
या मिरगडला येण्यासाठी दुसरा रस्ता झापडीवरून सुद्धा आहे. झापडी म्हणजे पाबल जे आपण नागोठण्याला जाताना हे आमटेम हे गाव आहे. आमटेम या गावातून मागे जात असताना पाबलमधून झापडी इथून हा रस्ता आहे. तर तुम्ही दोन्ही साईडून येऊ शकता, पण चुकीची माहिती देऊ नका, कारण कासमाल म्हणजे एक मिरगड हे चुकीचं आहे. तुम्हाला आता मी पुढे दाखवतो या गडाचे थोडेफार अवशेष कसे आहेत ते.
गावा घरा इथं इकडं आली पाबल. ती पण घरा आहेत का काय?
घर आहेत, चल.
ती बाई बाई इथं घरा खतरनाक रे.
अरे पाबल आहे सगळा, चल.
आमटे कुठ माझी व्हिडिओ करतो, व्हिडिओ का चालू आहे? कंपनी एवढी मोठी आहे, दिसत का नाही इथून?
मित्रांनो, जो रतनगड बोललो आणि त्यानंतर पेणचा तिसरा किल्ला मिरगड. एक रतनगड, दुसरा सांकशी आणि तिसरा हा मिरगड. तर बरीचशी मंडळी मिरगड हा बघण्यासाठी येतात, पण इथपर्यंत पोचत नाहीत. तर याचं कारण काय आहे की म्हणजे सर्वांना रस्ता माहीत नसणे. ते काय करतात, कासमालपर्यंतच येतात आणि कासमालवरून नंतर रिटर्न जातात आणि व्हिडिओमध्ये पण तेच टाकतात. पण हे चुकीचं आहे. मिरगडवर काही म्हणजे गडाचे पुरातन काळातील हे आहेत, अवशेष आहेत, ते तुम्हाला पुढे मी दाखवतो तिथे गेल्यानंतर. इथून बघा आपल्याला हा पाबल खालती आणि तिथून ती नदी जाते, ती रस्त्याला मिळते त्या नदीच्या साईडून. मित्रांनो, इथे बघायला भेटेल छोटंसं बॅनर आहे किल्ले मिरगड आणि इथे संवर्धनाचं काम अजून चालू आहे. बॅनर लावलेले आहेत, फक्त त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं पोस्टर अजूनपर्यंत लावण्यात नाही आलं. आणि जसं मी बोललो की इथे यायला पाबलवरूनही रस्ता आहे, तर आपल्याला इथे आल्यानंतर गडाच्या पायऱ्याही बघायला भेटतील. थोड्या भग्न अवस्थेत आहेत, काही चांगल्या पण आहेत. ह्या बघा, इथून तुम्ही जर आलात गडाच्या खालून त्या गावातून पाबलमधून, तर तुम्ही या पायऱ्यांवरून वरती येऊ शकता. इथे आपल्याला पुढे गेल्यानंतर पाण्याचं टाकंसुद्धा बघायला भेटेल. खूप मोठं पाण्याचं टाकं आहे इथे. आपल्याला हा मिरगडचा बालेकिल्ला म्हणू शकतो, कारण या बालेकिल्ल्यावरून तुम्हाला बघायला भेटेल इथून लांब लांबपर्यंत आपली नजर जाते. हा किल्ला बांधण्याचा मेन उद्देश हाच होता की येथून जी जुनी वाट होती खोपोलीला जाण्यासाठी, तर रतनगड आणि मिरगड या दोन गडांवरून त्या वाटेवर लक्ष ठेवलं जायचं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, मी आज पण काल पण यूट्यूबवर सर्च केलं मिरगड, तर बरेचसे लोक काय आहेत माहिती आहे, येतात आणि खाली जो कासमाल आहे कासमाल दाखवतात. आपला व्याघ्रेश्वर मंदिर आहे, तो पण पुरातन काळातील व्याघ्रेश्वर मंदिर आहे, तर व्याघ्रेश्वर मंदिर दाखवतात आणि हे सांगतात की तिथेच मिरगडाचे अवशेष आहे. असं नाही, मिरगड त्याच्या खूप पुढे आहे. तुम्ही जर पुढे येऊन पाचगणी या गावातून पुढे आलात तर तुम्हाला मिरगडाचे अवशेष इथे बघायला भेटतील. आणि हा मिरगडाचा ध्वजस्तंभ, तुम्हाला जर मिरगडावर दुसऱ्या रस्त्याने यायचे झाले तर इकडून पाबल साईडून सुद्धा रस्ता आहे. मित्रांनो, आपल्याला इथे मिरगडावरील राजवाड्याचे अवशेष सुद्धा पाहायला भेटतील. तिथे छोटासा बुरुज आहे आणि इथे पण काहीतरी असेल आणि इथे टाके आहे पाण्याचे. वरती गेल्यानंतर त्या साईडला सुद्धा आपल्याला एक छोटासा बुरुज आणि इथे आपल्याला गडाच्या पायऱ्या सुद्धा बघायला भेटल्या. तर इथे बघायला भेटेल तुम्हाला पुढं आल्यानंतर हा जो राजवाड्याचा अवशेष आहेत तिथे काही दगडांना अशी होल पाडलेले आहेत, म्हणजे जेणेकरून पूर्वीच्या काळी जे दरवाजा बसवण्यासाठी वापरलं जायचं, म्हणजे आतमध्ये दगडाला होल मारून त्यात तो दरवाजा बसवला जायचा, तसे अवशेष सुद्धा आपल्याला सध्या पाहायला भेटतील. चला तर धन्यवाद मित्रांनो. माझी व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.